गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटला होता. या प्रश्नाला एक निर्णायक वळण आणणारे manoj jarange Patil आता एका नव्या लढाईसाठी सज्ज झाले आहेत. मराठा आरक्षणासारख्या संवेदनशील आणि जटिल मुद्द्यावर सरकारला झुकण्यास भाग पाडल्यानंतर त्यांनी आता राज्यातील शेतकरी समाजाच्या समस्यांना वाचा फोडण्याचा निर्णय केला आहे. अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे नुकसान व हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी त्यांनी थेट सरकारला इशारा दिला आहे. जर पूरग्रस्त शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळाली नाही तर आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन देणार नाही, अशी भूमिका त्यांनी जाहीर केली आहे. हा इशारा केवळ पोकळ धमकी नसून जरांगे पाटलांनी या मराठा आरक्षणासाठी केलेल्या आंदोलनामुळे त्यांच्या शब्दाला आलेले वजन स्पष्ट दर्शवते. या भूमिकेमुळे राज्यातील राजकारणावर पुन्हा एकदा ढवळून निघणार असल्याचे संकेत मिळत आहे. मराठा आरक्षणासाठी त्यांनी जो लढा दिला त्यात केवळ एका समाजाचे हित नव्हते, तर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांचे ते एकत्र येण्याची ताकद होती. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते मैदानात उतरले आहेत. याचा अर्थ ते मराठा समाजापुरते मर्यादित न राहता समाजातील इतर घटकांचेही ते प्रश्न हाती घेण्यास तयार आहेत. त्यांच्या या नवीन भूमिकेमुळे राज्यातील शेतकरी आंदोलनाला एक नवे आणि प्रभावी नेतृत्व मिळणार आहे. यापूर्वी अनेक शेतकरी संघटनांनी स्वतंत्रपणे आंदोलने केली होती, परंतु manoj jarange Patil यांच्या आंदोलनामुळे सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन एकजुटीने सरकारला आव्हान देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. manoj jarange Patil यांच्या इशाऱ्यामागे अनेक ठोस कारणे आहेत. मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागांमध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. उभ्या पिकांची नासाडी झाली आहे आणि शेतकरी अक्षरशः होत्याचे नव्हते झाले. सरकारने मदत जाहीर केली असून परंतु ती अपुरी मदत होती आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत वेळेत पोहोचली नाही. दिवाळीचा सण तोंडावर असतानाही शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची व्यथा ऐकल्यानंतर jarange Patil यांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. या इशाऱ्यामागे राजकारणाचीही किनार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला कोंडीत पकडण्याची ही योग्य वेळ आहे ते हे त्यांनी ओळखले आहे. निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी नकार देणे किंवा नेत्यांना गावात प्रवेश बंदी करणे हे प्रभावी हत्यार असू शकते. याचा उपयोग करून त्यांनी सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये मराठा समाजातील तरुणाईमध्ये त्यांचा वाढलेला प्रभाव आणि त्यांची आक्रमक भूमिका लक्षात घेता त्यांच्या या इशाऱ्याला गांभीर्याने घ्यावे लागणार आहे. manoj jarange यांच्या भूमिकेमुळे सरकारची डोकेदुखी वाढली आहे. नुकतेच मराठा आरक्षणाचे प्रकरण मार्गी लावून सरकारने काहीसा सुटकेचा श्वास सोडला होता.
परंतु आता शेतकऱ्यांच्या प्रश्नामुळे सरकार पुन्हा एकदा अडचणीत आले आहे व सरकारसमोर आता काही नवीन पर्याय आणि आव्हाने आहेत. manoj jarange पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुढील रणनीती ठरवण्यासाठी लवकरच अंतरवाली सराटी येथे शेतकरी संघटना आणि तज्ज्ञांची बैठक बोलावणार असल्याची घोषणा केली आहे. या बैठकीनंतर आंदोलनाची पुढील दिशा निश्चित होईल. यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी, हमीभाव आणि नुकसान भरपाई सारख्या मागण्यांचा समावेश आहे. या आंदोलनामुळे राज्य सरकारच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. जर निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय झालाच तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मोठा परिणाम होईल व राजकीय पक्षांना आपल्या उमेदवारांना गावात प्रवेश करणेही कठीण होईल. जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर हे आंदोलन यशस्वी झाले तर सरकारवर मोठा दबाव निर्माण होईल आणि त्यांना शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करणे भाग पडेल. manoj jarange पाटील यांचा शेतकऱ्यांसाठीचा हा नवीन लढा राज्यातील राजकारणात एक नवा अध्याय सुरू करणारा आहे. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे आणि आता तीच ताकद ते शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी वापरत आहेत. जर सरकारने त्यांच्या इशाऱ्याची दखल घेतली नाही तर आगामी निवडणुकांमध्ये त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या आंदोलनाचा परिणाम केवळ निवडणुकांपुरता मर्यादित न राहता राज्यातील शेती आणि राजकारणात मोठा बदल घडवून आणणारा ठरू शकतो.